श्री स्वामी समर्थ. कविता ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बटाटा आणि साबुदाण्याच्या चकल्या बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करणार आहोत. अशा मस्त खुसखुशीत आणि नरम अशी साबुदाणा चकली बटाटा टाकून आपण करणार आहोत. तर चला, मी साबुदाणा घेतलेला आहे, बघू शकता पावशेर साबुदाणे घेत. आज आपण मस्त साबुदाणा बटाटा चकली बघणार आहोत उपवासासाठी. तर चला, मी बटाटे घेतलेले आहेत, पावशेर साबुदाणे घेतले, रात्रीच भिजत घातले होते. फक्त 1 इंच किंवा 2 इंच पाणी आपल्याला टाकायचे आहे साबुदाण्यामध्ये आणि रात्रभर आपल्याला साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. बघा मस्त फुलून गेलेला आहे पावशेर साबुदाणा. पावशेर साबुदाण्यासाठी आपण अर्धा किलो बटाटे घेणार आहोत. तर चला, अर्धा किलो आपण बटाटे आता बॉईल करून घेणार आहोत. कुकर पण ठेवलेला आहे, कुकरमध्ये पाणी आहे आणि आता आपण मस्त बटाटे कुकरमध्ये शिजवून घेऊ. हे बघा, अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत मी. आता आपल्याला बॉईल करून घ्यायचे मस्त बटाटे. आपण बटाटे आता बॉईल करून घेऊ, झाकण लावून घेऊ आणि आता 4-5 शिट्ट्या घेऊन घ्यायचं आहे. छान असं एकदम बॉईल होऊ द्यायचं आहे, कारण की आपल्याला साबुदाण्यामध्ये टाकताना बटाटा असा बारीक पाहिजे म्हणून 1-2 शिट्टी जास्त घ्यायची आहे. एकदम बारीक असं किस झाला पाहिजे त्याचा बारीक. तर चला, बटाटे शिजून राहिले तेवढ्यात आपण पुढची प्रोसेस करूया. हे बघा, आपले बटाटे मस्त छान छान शिजून झालेले आहेत. आता आपण साल काढून घेऊ. हे बघा, आपली बटाट्यांची साल काढून झालेली आहे. आता हे आपण किसणीने किंवा पुरणची चाळण असेल त्याच्याने बारीक करून घ्यायचे बटाटे एकदम बारीक. जसे आपण पुरण तयार करत असतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला बटाटे पण असे बारीक किसून घ्यायचे, बारीक करायचे पुरणची चाळणीने. चला तुम्हाला दाखवते. हे बघा, आपली किसणी असते खोबरं किसायची, त्याच्याने किसून घ्यायचं आपल्याला. हे बघा, या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. बटाटे आपले छान मस्त असे बॉईल झालेले आहेत, मस्त शिजलेले आहेत, खूप नरम शिजवायचे. हे बघा, मस्त या पद्धतीने असे बारीक किस, असं जाडसर अजिबात नाही पाहिजे, एकदम बारीक करून घ्यायचं आपल्याला किसणीने. हे बघा, हे बघा, पावशेर साबुदाणा घेतलेला आहे. हे बघा, फुगून गेलेला आहे, तो डबल झालेला आहे. अर्धा इंच पाणी टाकलं तर रात्रभर आपण भिजत ठेवलेलं आहे. आणि आता आपला बटाट्याचं किस पण झालेलं आहे. हे बघा शकता, एकदम मस्त बारीक असं. आणि आता साबुदाणा आपण बॉईल करून घेऊ थोड्याशा पाण्यात. हे बघा, एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी एक्स्ट्राचं टाकून घेऊ, नंतर काढून घेऊ आपण गरम झाल्यावर, लागलं तर टाकू. गरमच पाणी. आता एक ग्लास पाणी काढून घेऊ आपण.
हे बघा, 2 ग्लास पाणीमधून एवढं पाणी काढून घेतलेलं आहे आणि एवढं आणि उकडीशिवाय साबुदाणा टाकायचा नाही आहे. पाण्याला मस्त आपण उकळी येऊ देऊ मग टाकू. बिना उकडीचे साबुदाणे टाकायचे नाही आहे उकळी आल्याशिवाय. बघा, पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आता साबुदाणे टाकून घेणार आहोत. 2 ग्लासमधून 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे आपण आणि पाण्याला उकळी आलेली आहे. आता साबुदाणा टाकून घेऊ. खालीवर खालीवर करत राहायचे, ट्रान्सफर होऊ द्यायचं आहे आता आपल्याला साबुदाणा मस्त. आता मस्त खालीवर खालीवर करून घ्यायचे. गॅसची फ्लेम फुल आहे. हे बघा, साबुदाणा असा घट्ट घट्ट होत आहे मस्त आपला. जास्त घट्ट वाटत असेल तर पाणी टाकू शकता तुम्ही आणि गरमच पाणी टाकायचं आहे. आपण जे एक्स्ट्राचं गरम पाणी काढून घेतलं ते टाकू, एखाद्या वेळेस लागलं तर टाकावंच लागणार आहे. हे बघा, आपल्याला म्हणजे साबुदाणा मस्त शिजू द्यायचा आहे. 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम पण मोठी आहे. आता काही पाणी टाकायची गरज राहणार नाही. याच्यातच मस्त आपला साबुदाणा मस्त फॉर्मेट होऊन जाणार आहे. हे बघा, आता पाणी टाकायची काही गरज नाही. 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी पावशेर साबुदाण्यामध्ये.
व्यवस्थित हे होणार.
तिकडे जा झाडू माणसं.
हे बघा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
तुला बॅकग्राऊंड मध्ये.
आता खालीवर बघा, आपलं घर सारण घट्ट झालेलं आहे आणि आता तिखट टाकून घ्यायचे. तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर हिरवी मिरची. हे बघा, मी जास्त टाकणार नाही कारण की खूप तिखट आहे. खालीवर करून घ्यायचे आणि आपला साबुदाणा पण आता मस्त ट्रान्सफर झालेला आहे. हलकं हलकं लागतंय. चवीनुसार मीठ टाकून घ्या कारण की आपले बटाटे पण टाकायचे आणि थोडं खाऊन बघायचं, वाटल्यास वरून टाकायचं मीठ.
एवढं सगळं
जास्त खारसट पण तुम्ही करू नका, जास्त खारसट पण चांगलं लागत नाही.
भात बनवलंय.
बघा, आपला साबुदाणाचं झालेलं आहे आता. आता याच्यात आपण बटाट्याचा जो किस आहे तो टाकून देणार आहोत. थोडंसं थंड होऊ देऊ. हे आपण टाकून घेणार आहोत.
आणि मीठ व्यवस्थित टाकायचं आहे, कारण की बटाटे साबुदाणे आपले एकत्र आहे. थोडंसं खाऊन बघायचं. साबुदाण्यामध्ये थोडं जास्त मीठ टाकायचं. आता खालीवर खाली आपण मस्त करून घेऊ आणि आपल्या चकल्या मस्त तयार होतील. एका हातात मोबाईल आहे म्हणून करता येत नाही. हे बघा, आपला बटाटा आणि साबुदाणा मस्त एकत्र झालेलं आहे. आणि आता आपण चकल्या करून घेऊ मस्त. कढईमध्ये सर्व एकत्र बटाटा आणि साबुदाणा एकत्र करून घेतला आहे आणि एक डिशमध्ये काढून घेतलं. आता चकल्या करूया. प्लॅस्टिकच्या कागदावरतीच करा, पटकन निघता. असं दुसरं दाखव. हे बघा, आपल्या चकल्या करून झालेल्या आहेत, मस्त चकल्या आलेल्या आहेत. आता 2-3 दिवस वाळायला लागतील. आपल्या साबुदाणा बटाटा चकली तयार झालेली आहे, उन्हात वाळत आहे. आता 2-3 दिवस लागतील. वाळल्यानंतर आपण बघणार आहोत की आपल्या चकल्या कशा झालेल्या आहेत. आता व्हिडिओ इथंच एंड करते. सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ. पुढे.